माननीय अजितदादा पवार साहेब यांचं कणखर नेतृत्व आणि त्यांच्या कामाचा उरक बघता मी आज पंचवीस वर्षे सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून माझ्याबरोबरचे सगळे सहकारी, मित्र, कार्यकर्ते यांना एक विकास पासलकर आपला एक सहकारी हा राज्याच्या राजकारणामध्ये त्यांनी जावं आणि त्या ठिकाणावरून आपले प्रश्न सोडवावेत अशी त्यांची खूप वर्षाची अपेक्षा होती. परंतु या सगळ्या वाटचालीमध्ये सामाजिक काम करत असताना आम्ही संघटना म्हणून मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड या माध्यमातूनच सत्तेचे भागीदार होऊ हा कायम आशावाद राहिलेला होता. परंतु काळ हा बदलत जातो आणि सत्तेचं समीकरण बदलत जातं. परंतु मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या विचारधारेतून मी पूर्णपणे सक्षमपणे संघर्षातून एक कार्यकर्ता या नात्याने कायम घडलो आणि समाजाची सेवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे या विचारातूनच कायम काम केलं. आणि म्हणून शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे, अजितदादांकडे तो विचार आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचं दैवत आहे. त्या दैवताबरोबर सुद्धा मी त्यांच्या राजकीय कुठल्या पक्षाशी बांधील नव्हतो. मी आदरणीय पवार साहेब हे आमचं दैवत आहे, त्यांच्याबरोबर माझी त्यांच्या विचारांशी माझी बांधिलकी होती. आज त्यांचाच आशीर्वाद घेऊन या ठिकाणी काम करण्यासाठी मी पुढं आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली काम करून महाराष्ट्रातील आणि देशातील शेतकऱ्यांच्या प्रश्न आणि तरुणांचे प्रश्न, विशेषतः तरुणींचे प्रश्न, शिक्षण, रोजगार या सर्व प्रश्नांना न्याय देणं, तसंच या महाराष्ट्रामध्ये जातीय विद्वेष किंवा धार्मिक विद्वेष होणार नाही, या महाराष्ट्रामधलं सांस्कृतिक वातावरण चांगलं राहावं यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाला अत्यंत काम करणारं नेतृत्व आहे. या नेतृत्वाच्या कामाचा जो आवाका आहे त्यांच्या कामामधून महाराष्ट्रातील तरुण पिढी ही वेगळ्या चांगल्या मार्गाला पुढे यावी, त्यांना उद्योग व्यवसायामध्ये संधी मिळावी आणि त्याच पद्धतीने हा पक्ष राष्ट्रीय लेवलवरती या पक्षाची प्रत्येक राज्यामध्ये हा पक्ष फोपावा, त्या त्याची व्याप्ती वाढावी यासाठी मी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला. दहा तारखेला, येणाऱ्या दहा तारखेला शुक्रवारी सायंकाळी चार वाजता सिद्धी गार्डन म्हात्रे पूल या ठिकाणी होणार आहे. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच या भागातील मुळशीचे आमदार शंकररावजी मांडेकर असतील ते उपस्थित राहणार आहेत. पुणे शहराचे आमदार चेतनदादा तुपे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी टिंगरे असतील, त्याचबरोबर सुभाषजी जगताप असतील, त्याचबरोबर रुपालीताई ठोंबरे असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशच्या महिलांच्या अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेशच्या महिला विकास राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सुनेत्राताई पवार या सुद्धा राज्यसभेच्या खासदार या सुद्धा उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व माझे सगळे मित्र परिवार हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. वेगवेगळ्या राज्यातून माझे सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पुनश्च एकदा आपणाला सर्वांना विनंती करतो.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पक्ष.